तपस आपल्याला शब्द माहिती आहेत बघा. तप, तपस्या, तपश्चर्या हे सगळे शब्द या एका शब्दातून निगडीत झालेले आहेत, त्याच्यापासनं निर्माण झालेले आहेत असं आपल्या लक्षात येत आहे. मग ह्या सगळ्याची आपल्या मनामध्ये काही एक धूसरशी अस्पष्ट अशी प्रतिमा असते, कल्पना असते, पण नेमका त्याचा अर्थ काय तो थोडा आपण अधिक उदाहरणाच्या साह्याने समजावून घेऊया. तपस, श्रीअरविंद म्हणतात तपस याचा अर्थ लिटरली अगदी शब्दशः अर्थ त्याचा घ्यायचा झाला तर त्याचा अर्थ हीट, उष्णता असा त्याचा अर्थ आहे, धग असा त्याचा अर्थ आहे. आणि ही उष्णता कशाची आहे, कशामधनं ती निर्माण होते, तर ती very concentration of the power of consciousness, चेतना जी आहे, चेतना म्हणजे कॉन्शियसनेस आपण पाहिलं, तर ती जेव्हा एकवटली जाते, एकाग्र होते, तेव्हा ते जे प्रयत्न आहेत त्या प्रयत्नामधून स्वयमेव उष्णता निर्माण होते आणि त्यातून जी निर्मिती होते ती तपस्ची. उदाहरण समजावून घेऊया. लहानपणी शाळेमध्ये विज्ञानाचे जे आपण प्रयोग करायचो त्याच्यामध्ये एक प्रयोग केलेला असेल बघा, आपण सगळ्यांनी कधी ना कधीतरी तो प्रयोग केलेला आहे की उन्हामध्ये बहिर्वक्र भिंग धरायचं आणि त्याच्या खालती कागद ठेवायचा आणि बहिर्गोल भिंग जे आहे ते आपण त्या कागदावर धरलं आणि त्याच्यावर बरोबर ती सूर्याची किरणं जर पडत असतील तर काही वेळामध्ये तो कागद जळायला लागतो. हा प्रयोग आपण सगळ्यांनी केलाय. काय झालं बघा ह्याच्यामध्ये, तर सूर्याची किरणं बहिर्गोल भिंगामध्ये एकवटली आणि त्यातून उष्णता निर्माण झाली, कारण ती एकाग्र झाली, सगळी किरणं एकवटली सगळी एका ठिकाणी, एका बिंदूमध्ये, आणि त्यातून उष्णता निर्माण झाली. तपस्चं स्वरूप नेमकं हेच आहे. लक्षात येतंय? आपल्यामध्ये ज्या वेगवेगळ्या ऊर्जा आहेत, मग शारीरिक ऊर्जा आहे, प्राणिक ऊर्जा आहे म्हणजे प्राणशक्ती आहे आपल्यामध्ये, किंवा शरीराची ताकद आपण म्हणतो ती एक ऊर्जाच आहे, किंवा मनाची ताकद आहे, मनःशक्ती असं त्याला आपण म्हणतो. ह्या वेगवेगळ्या ऊर्जा आपल्या व्यक्तीमध्ये व्यक्ती म्हणून आहेत आणि त्या सगळ्या ऊर्जा, त्या सगळ्या शक्ती जेव्हा एकवटतात, एका बिंदूमध्ये एकाग्र होतात, तेव्हा त्यातनं जी हीट, त्यातनं जी उष्णता, जी धग निर्माण होते ती म्हणजे तपस.